नमस्कार मित्रांनो, धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून अटक करा, मराठा समाजाची अजित पवारांकडे मागणी. काय हे धनंजय मुंडे आणि मराठा समाजातली आतली कहाणी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडमधील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सर्वत्र संतापाची लाट आहे. महायुती सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव प्रकरणाशी जोडलेलं आहे. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचा देखील आरोप केला जात आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी मस्साजोग येथे जाऊन देशमुख कुटुंबांना भेट घेतली. तिथे धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली. आता मराठा बांधवांनी देखील अशीच मागणी केली आहे. धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करून त्यांना अटक करावी अशी मागणी मराठा बांधवांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. याबाबतच एक निवेदन समाजाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलं आहे आणि ते निवेदन काय आहे, त्या निवेदनमध्ये काय लिहिलेलं आहे याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. मराठा सरपंच बांधव संतोष देशमुख यांची परळी येथे नुसतीच निर्घृण हत्या झाली. सदरची हत्या ही केवळ संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत. यांचा सर्वात मोठा अडसर हा आपले पक्षाचे आमदार व मंत्री धनंजय मुंडे या नेत्याला होता. म्हणून सदरील नेत्यांनी इतर गुंडांमार्फत म्हणजे वाल्मिक कराड व इतरांच्या मार्फत हत्या केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे हा हत्येमधील जेवढे गुन्हेगार व गुन्हेगारांचा नेता धनंजय मुंडे यांचा तात्काळ अटक करावी. तसेच धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी. सदरील गुन्ह्यांचा तपास जलद गतीने व्हावा. हे मराठा बांधवांनी दिलेलं अजित पवारांकडे निवेदन आहे. आणि तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.